नमस्कार मित्रांनो, मी अतुल मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं Atul Khandge's World ह्या यूट्यूब चॅनलतर्फे सोंडेवाडी उंब्रज नंबर 1 तालुका junnar जिल्हा पुणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये साजरा करण्यात आलेल्या यावर्षीच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यावर आधारित खास व्हिडिओ सिरीजच्या पहिल्या भागामध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. आजच्या सिरीजच्या पहिल्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत प्रजासत्ताक दिन सोहळ्यानिमित्त येथील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध डान्स परफॉर्मन्सची काही क्षणचित्र. भारत माता की जय.
सोडून दूर हक्काचं घरदार सोडून दूर, पावसाचं पाखरू आलं दूर, ढगांचं घरटं सोडून दूर, पावसाचं पाखरू आलं ग दूर. अलगद त्याच्या पंखावरून, अलगद त्याच्या पंखावरून, येईन भिजून ग येईन भिजून, येईन भिजून ग येईन भिजून. घेतय किरकी वाऱ्यावर, हळूच थांबतय झाडावर, त्याच्या पंखावरून, अलगद त्याच्या पंखावरून, येईन भिजून ग येईन भिजून, येईन भिजून ग येईन भिजून.
रत्ती रत्ती सच्ची मैंने जान गवाई है, सच सच कोयलों पे रात बिताई है, अखियों की नींद मैंने फूकों से उड़ा दी, गिन गिन तारे मैंने उंगली जलाई है।
राजा राजा जिंदे शामियाने के तले, सारी सारे नीले आसमान के तले।
चख ले, हाँ चख ले, ये रात शहद है, चख ले, रख ले, आ दिल है, दिल आखिरी हद है।
झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार दैवत एक हाच राज शिवराय, बघतोय काय चल काढीन पाय, अरे काढीन पाय, काढीन पाय.
छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे. अकल का कच्चा समझ के हमको ना समझाना रे. भोली सूरत जान के हमसे ना टकराना रे. नाच नचा देंगे. छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे. अकल का कच्चा समझ के हमको ना.
किशन भैया, किशन भैया, मेरे आम की गुठली गिर गई.
आम को खा गुठली ना देख, आगे चल पीछे ना देख. आम को खा गुठली ना देख.
अगबाई डगबाई अगबाई डगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. अगबाई डगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई डगबाई अगबाई डगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, थोडी थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई. दाऊद नगर की बेथलेहम में, दाऊद नगर की बेथलेहम में जन्मा यीशु राजा.
सारा जगत का उद्धार करता है वो प्यारा प्यारा, हो आज लाखों करोड़ों दिलों में जन्म ले रहा है यीशु राजा.
हो आज लाखों करोड़ों दिलों में जन्म ले रहा है यीशु राजा. उसकी महिमा करो, उसकी स्तुति करो, उसकी महिमा करो, उसकी स्तुति करो. गाओ हालेलुया हालेलुया.
आज लाखों करोड़ों दिलों में जन्म ले रहा है यीशु राजा.
ओ आज लाखों करोड़ों दिलों में जन्म ले रहा है यीशु राजा.
आज लाखों करोड़ों दिलों में जन्म ले रहा है यीशु राजा.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभया गर्दीत मांडून इवले घर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची.
पाखर.
धनगरवाड्यात घुसला ग देवा, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देवा, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देवा, धनगरवाड्यात. मागून घोट्याला गेला पानूच्या वाट्याला, काय बोलू ग येट्याला, मला टाकील कोड्याला. रुसला ग देवा माझ्यावरती रुसला, माझ्यावरती रुसला ग देवा, माझ्यावरती रुसला. बानूच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात फसला, बानूच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला ग देवा, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देवा, धनगरवाड्यात घुसला.
तुझ्या नाव घोषात इंद्रायणी.
तू के तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला. सुंदर माझे जाते गे फिरते कौतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला. जीव शिव खुंटे गे, प्रपंचाचे नेते गे, लावून पाची बोटे गे, तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला. सासू आणि सासरा दीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रातारा, तू ये बा.
गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. मेरे इशारे पे सब दिन दिन नाचा जो ट्विटर पे ट्रेंड हो गया. नासिक के ढोल पे धन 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 नाचा तो सबका दी एंड हो गया. मेरे इशारे पे सब दिन दिन नाचा जो ट्विटर पे ट्रेंड हो गया.
नासिक के ढोल पे धन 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 नाचा तो सबका the end हो गया। सारी दुनिया में एक ही फेमस है।
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. घाली साद तुला मन घाली, तू नजरी भवताली रे, सुचवना तूच पाय आता.
तू नार सखे सुकुमार, नजरेत तुझ्या तलवार, तू सांग कसा इजणार.
मित्रांनो, जर तुम्हाला जिल्हा परिषद शाळा सोंडेवाडीवर आधारित आणखीन काही जुने व्हिडिओ पाहण्याची इच्छा असेल तर तुम्ही एवढंच करायचे की atulkhandge'sworld या आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्यायचे, तेथे प्लेलिस्ट सेक्शनवर क्लिक करायचे. त्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये तुम्हाला जिल्हा परिषद शाळा सोंडेवाडी उंब्रज नावाची प्लेलिस्ट दिसेल. त्यावर आपण क्लिक केलं तर तेथे तुम्हाला या शाळेच्या संबंधित विविध व्हिडिओ पाहावयास मिळतील. मित्रांनो, आजच्या भागामध्ये जेवढे आपण डान्स परफॉर्मन्स बघितले ते सर्व डान्स परफॉर्मन्स संपूर्णपणे एका स्वतंत्र व्हिडिओ स्वरूपात प्रत्येक महिन्याला आपल्या भेटीला येणार आहेत. तर ते व्हिडिओ सुद्धा आपण पाहण्यास विसरू नये.
मी आभार मानतो जिल्हा परिषद शाळा सोंडेवाडी उंब्रज नंबर 1च्या सर्व शिक्षकांचे, ज्यांनी रोजच्या अभ्यासाव्यतिरिक्त मुलांमध्ये कलागुण जोपासण्याकरता बरेच परिश्रम घेतले आणि घेत आहेत. त्याचबरोबर मी आभार मानतो सर्व विद्यार्थी वर्गाचे आणि सर्व स्थायिक ग्रामस्थांचे, ज्यांनी मला हा व्हिडिओ चित्रीकरणाकरता योग्य ते सहकार्य केले. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge'sworld हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.